नमस्कार मंडळी, Vidya's Food Stories मध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रातली खास डिश मटण सुक्का आणि मटण रस्सा रेसिपी. तर मटण म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि त्यात पण मटण सुक्का आणि मटण रस्सा असेल तर मग काय विचारता. आता एकीकडे मसालेदार सुक्का आहे ज्याला खोबऱ्याची छानशी चव आहे आणि दुसरीकडे झणझणीत रस्सा आहे. तर ही रेसिपी भाकरीसोबत, भातासोबत किंवा अगदी चपातीसोबतसुद्धा खायला जबरदस्त लागते. ही रेसिपी आपण अगदी घरगुती आणि सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. साहित्य सगळ्यांच्याच घरी मिळणार आहे, फक्त योग्य प्रमाणात मसाले वापरले तर रेसिपी भन्नाट जमते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मटण सुक्का आणि मटण रस्सा रेसिपीला. सगळ्यात अगोदर आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे घेतले अर्धा किलो मटण. त्याच्यामध्ये मी 1 चमचा हळद घातली आहे आणि 1 चमचा मीठ घातलं आहे आणि याला प्रॉपर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हाताने आणि याला 15 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला इथे लागणार आहे एक चिरलेला कांदा. तर इथे मी मध्यम आकाराचा कांदा घेऊन त्याला बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात आणि 2 ते 3 आल्याचे तुकडे घेतलेत. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि मूठभर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर मी इथे घेतली आहे आणि याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे बारीक. तर बघू शकता इथे मी याला बारीक वाटून घेतलेला आहे आणि एका वाटीमध्ये मी याला काढून घेतलेला आहे. तर आता इथे मी सगळ्यात अगोदर गॅस ऑन करते, त्यावरती कुकर ठेवून घेतलेला आहे आणि 1 चमचा मी त्यामध्ये तेल घालून घेतले. तर आता इथे जो बारीक आपण कांदा चिरून घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर 1 ते 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. आलं लसूण कोथिंबीरीची जी पेस्ट आपण घेतली होती ती घालून घ्यायची आहे आणि जे मटण आपण मॅरिनेशनला ठेवलं होतं ते घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि छानपैकी याला एकदा मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. आणि याच्यावरती आपल्याला एक टोप ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती पाणी ठेवायचं आहे. पाणी गरम झालं की त्याला उघडून बघायचं आहे. बघू शकता मटणाला आपला पाणी सुटलेलं आहे. तर आता हे मटणाला पाणी सुटलं की त्याच्यानंतर जे वरती आपण गरम पाणी केलेलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि याला प्रॉपर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकर लावून ठेवायचं आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इथे कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मटण आपलं प्रॉपर शिजलेलं आहे. चला आता आपण बनवून घेऊयात सुक्कं आणि खोबऱ्यासाठी लागणारा मसाला. तर इथे मी घेतलेत खोबऱ्याचे काप घेतलेत पाववाटी, त्याचबरोबर 2-3 चमचे धणे, पाव चमचा जिरे आणि तीळ घेतलेत 2-3 चमचे आणि खडे मसाले घेतलेत. तर आता इथे मी खोबऱ्याचे काप जे आहेत तर ते छान भाजून घेतलेत. त्यामध्येच मी धणे, जिरे आणि थोडेसे खडे मसाले जे घेतले होते ते घालून घेतले आणि याला छानपैकी सोनेरी रंग येऊस्तपर्यंत भाजून घेतला आहे. तर त्याच तव्यामध्ये मी आता कांदा घालून घेतलेला आहे. इथे मी 2 मोठे मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि त्याला पातळ स्लायसेसमध्ये कट करून घेतलेला आहे आणि याला छानपैकी सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे.
तर इथे मी आता एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतलेला आहे आणि तो पण पातळ स्लायसेसमध्ये कट करून घेतलेला आहे आणि त्याला पण आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचा आहे. तर आता मसाले आपले भाजून झालेले आहेत. तर आता जे मी अगोदर सुके मसाले भाजून घेतलेले होते त्याला मी मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर जे आता मी कांदा आणि टोमॅटो भाजून घेतलेला आहे तर त्याला पण मी एका मिक्सर जारमध्ये मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर आता बघा आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. तर आता गॅसवरती सगळ्यात अगोदर कढई ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये घालून घ्यायचं आहे थोडंसं तेल. तर तेल आपण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. तर इथे मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2-3 पाकळ्या मी लसणाच्या कुटून घेतलेल्या आहेत, तर त्या पण मी त्याच्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता याला छानपैकी हलवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक कांदा घालून घ्यायचा आहे. बारीक आकाराचा कांदा आहे आणि बारीक चिरलेला आहे, तर तो मी त्याच्यामध्ये घालून घेतला आहे कढईमध्ये आणि याला छानपैकी सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे. तर आपण सगळ्यात अगोदर जे वाटण वाटलं होतं आलं लसूण आणि कोथिंबीरीचं ते याच्यामध्ये घालून घेतले. त्याचबरोबर आपण कांदा आणि टोमॅटोचा मसाला आणि त्याचबरोबर आपण सुका मसाला जो वाटून घेतलेला आहे तो पण घालून घेतला आहे. आणि आता याच्यामध्ये सुके मसाले मी घालून घेतले. त्यामध्ये मी धणे जिरे पूड, हळद, लाल तिखट आणि थोडासा घरगुती काळा मसाला घालून घेतलेला आहे. यामध्ये घालायचं आहे शिजलेलं मटण आणि याला प्रॉपर मिक्स करून 5 मिनटं झाकून याला चांगली वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे झाला आपला सुक्का रेडी. तर आता रश्श्यासाठी आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून त्याच्यामध्ये 2 चमचे तिखट, एक चमचा घरगुती काळा मसाला, धणे जिरे पूड आणि जे आपण आलं लसूणची पेस्ट करून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर कांदा टोमॅटो घातलेला मसाला घालून घ्यायचा आहे आणि जो आपण कोरड्या सुक्या मसाल्यांचा जो मसाला तयार करून घेतला होता तो पण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याला छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जोपर्यंत याला चांगलं तेल सुटत नाही तोपर्यंत याला आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आणि इथे जे मटणाचं पाणी आपलं राहिलं होतं तर ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे आणि छानपैकी याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला थोडीशी कसुरी मेथी चोळून घालून घ्यायची आहे आणि इथे झाला आपला मटण रस्सा रेडी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Bye bye.